तुम्ही कधी मुरमुऱ्यांचा डोसा बघितलेला आहे का? तर एकदम चविष्ट आणि पौष्टिक असा हा डोसा तयार होतो. जर करून बघितला नसेल तर आता नक्की करून बघा, खूप छान होतो बरं का. आणि करायलाही अगदी सोपी आणि झटपट, कुठलीही पूर्वतयारी न करता हा डोसा झटपट तयार होतो आणि लहान मुलांना तर अतिशय आवडतो. अगदी मोजक्या साहित्यात आणि साध्या सोप्या पद्धतीने हा डोसा तयार होतो. तर तुम्ही नक्की करून बघा बरं का. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक वाटी
मुरमुरे घेतले आहेत आणि हे 2 ते 3 पाण्याने छान मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 2 ते 3 पाण्यानंतर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुन्हा पाणी टाकून 10 मिनिटं हे छान भिजत ठेवलेले आहे. तर बघा 10 मिनिटानंतर मी यातलं सगळं पाणी असं निथळून काढलेलं आहे आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भिजवलेले पोहे आपण मुरमुरे टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये 2 टेबलस्पून दही टाकायचं आहे. तर हे फ्रेश दही आहे. त्यानंतर अर्धी वाटी बारीक रवा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि याची मस्त छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. वाटल्यास थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. तर बघा अशा प्रकारे बारीक अशी मी याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर बघा अशा प्रकारे जमेल तेवढी बारीक पेस्ट मी याची करून घेतली आणि त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये 1 वाटी पाणी मी मिक्स केलेलं आहे. तर कन्सिस्टन्सी अशा प्रकारे ठेवायची. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता हे बॅटर आपलं डोसा बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. त्यासाठी गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे आणि तव्याला छान मस्त तेल आपण थोडंसं लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला डोसा हा त्याला चिटकणार नाही.
आता बनवलेलं बॅटर एक पळीभर अशा प्रकारे तव्यावरती टाकायचं. तर चमच्याच्या साह्याने आपल्याला खूप जास्त हे स्प्रेड करायचं नाही, तर ज्याप्रमाणे आपण सेट डोसा बनवतो त्याप्रमाणेच थोडंसंच याला सेट करायचं आहे. तर बघा किती सुंदर जाळी पडलेली आहे. एक साधारण 2 ते 3 मिनिटानंतर हे आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. गॅस हा मध्यम टू लोच ठेवायचा, जास्त मोठा ठेवायचा नाही. तर बघा छान असे आपले मस्त झटपटीत मुरमुऱ्याचे डोसे तयार आहेत. अगदी लहान मुलांनाच काय तर मोठ्यांनाही आवडतील असे हे डोसे तयार होतात आणि अगदी झटपट होतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि कसे होतात हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया.